मित्रांनो नमस्कार, मी डॉक्टर अजित आणि माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. आपण मित्रांनो आहेत हैदराबाद आणि हैदराबादमधील स्थित रामोजी फिल्म सिटी, हुसेन सागर तलाव, गोलकोंडा, चौमहल्ला पॅलेस, सालारजंग म्युझियम, कुतुब मिनारचे मकबरे, त्याचप्रमाणे बिर्ला सायन्स म्युझियम, NTR garden आणि वंडर पार्कला आपण भेट दिलेला आहे. आता आपण आलेलो आहे शॉपिंग करण्यासाठी आणि तेही चारमिनार परिसर. तर चला तर मग आपण मस्तपैकी शॉपिंग करू. आपला ब्लॉग कसा वाटतोय मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू सांगा. आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायचं विसरू नका. हैदराबाद येथील चारमिनार बाजार हे अतिशय प्रसिद्ध असे ठिकाण आहे. येथे आपल्याला परफ्यूम, बांगड्या, ड्रेस मटेरियल हे स्वस्त दरामध्ये मिळते. या ऐतिहासिक ठिकाणचे महत्त्व असून आजूबाजूला अनेक बाजारपेठ आहेत ज्यात प्रसिद्ध असतात. त्या ठिकाणी आपण जाणार आहोत. अत्तर, बांगड्या, बाजारपेठ, हँडबॅग या अत्यंत डिझाईनचे आपण तिथे खरेदी करणार आहोत. मित्रांनो, चारमिनारजवळ अनेक अशा बाजारपेठ आहेत, खरेदीसाठी विविध पर्याय उपलब्ध आहेत. रमजानच्या महिन्यामध्ये येथील बाजारपेठ अधिकच गजबजलेली असते. तर चला तर मग भेट देऊया. मित्रांनो, यामध्ये आपण लक्ष्मीनारायण कंपनीचे मोती पाहणार आहोत, सफा बँगल्स अँड ज्वेलर्स यांच्या असणाऱ्या बांगड्या पाहणार आहोत, सुंदर सुंदर आभूषणं पाहणार आहोत. त्याचप्रमाणे सुलतान जरी पॅलेसमधला तो खारा दुपट्टा तो पाहणार आहोत, अफ्फान फॅशन साबर पाजमा हे देखील पाहणार आहोत. येथे असणारं राजेश सिल्क हाऊस येथील ड्रेस सामग्री आपण देखील पाहणार आहोत. येथील मित्रांनो, पत्थरघाटी या परिसरामध्ये आपल्याला चमचमाती मोत्यांची माळ आपल्याला पाहायला मिळतील, जे उच्च गुणवत्ता ज्यांची लॅबमध्ये टेस्टिंग केलेली असते असे संवर्धित मोती पाहायला मिळतील. प्राकृतिक अशा मोत्यांच्यापासून बनवलेले हार, त्याप्रमाणे बांगड्या आणि झुमके येथे तुम्हाला पाहायला मिळतील. मित्रांनो, येथे मोत्यांची माळ घेताना विशेष प्रकारची टेस्ट केली जाते. ते लायटरच्या अग्नीवरती दाखवून ते मोती जाळून आपल्याला दाखवतात की ते ओरिजिनल आहेत की डुप्लिकेट आहेत. येथील लक्ष्मीनारायण कंपनीचे मोती आहेत ना, ते फार प्रसिद्ध आहेत आणि त्यांच्याकडून आपण आपले मोती सिलेक्ट करून हवे त्या डिझाईनमध्ये आपण त्यांच्याकडून बनवून घेऊ शकतो. मित्रांनो, आता आपण या चारमिनार या परिसरामध्ये आलेलो आहोत आणि तुम्हाला बार्गेनिंग करता आलं पाहिजे एवढंच फक्त सांगेन तुम्हाला. अतिशय स्वस्त मटेरियल आहे, आपल्या हातामध्ये बसणार नाही. मित्रांनो, खूपच स्वस्त मटेरियल आहे. येथील ड्रेस मटेरियल आहे ते 25 रुपयापासून चालू झालेले पाहायला मिळतील तुम्हाला. तुम्हाला आश्चर्य वाटेल, पण कोणत्या वस्तू आणि किती वस्तू घेणार आपण हे सुद्धा आपल्याला पाहायला लागेल.
येथील परिसरामध्ये असणारं ओशन क्रॉकरी अँड हाऊसवेअर हे क्रॉकरी घेण्यासाठी प्रसिद्ध असे ठिकाण आहे. त्याचप्रमाणे मित्रांनो, सफा ड्रायफ्रूट्स अँड स्पायसेस येथील मसालेसुद्धा प्रसिद्ध आहेत. त्याचप्रमाणे आपल्याला ज्या संग्रहणासाठी वस्तू घरात पाहिजे असतील तर त्या देखील आपण घेऊ शकतो. त्याचप्रमाणे मित्रांनो, येथे आपल्याला पुरातन काळातले सिक्के म्हणजे जे चलन आहेत ते देखील आपल्याला इथं पाहायला मिळेल.
150.
पारस अँटिक्स म्हणून ते नावानं प्रसिद्ध आहे. मित्रांनो, हैदराबादमध्ये आलं की इत्र देखील नक्कीच घ्या. शहा परफ्यूम अँड जेम्स यांचं प्रसिद्ध असे इत्र येथे नक्की घ्यायला विसरू नका.
मित्रांनो, येथे आपल्याला डेकोरेशनसाठी लागणारे जे स्टोन आहेत ते आपण घेऊ शकतो. मित्रांनो, येथे आपल्याला पुरातन काळी वापरत असलेली नाणी ही पाहायला मिळतील किंवा आपल्या जी बालपणी आपण जी 5 पैसे 10 पैसे ती जी सध्या वापरात नाही आहेत ती देखील आपल्याला पाहायला मिळतील. आपल्या पूर्वजांनी जी चलनामध्ये जी नाणी वापरलीत त्यांचा संग्रह येथे पाहायला मिळतो आणि तुम्ही ती घेऊ शकता. स्वस्त दरामध्ये ती उपलब्ध आहेत. जवळच एक मोठी मस्जिद आपल्याला पाहायला मिळते, याला मक्का मस्जिद म्हणतात आणि ही चारमिनारच्या अगदी जवळच आहे. मित्रांनो, नक्की पाहायला विसरू नका. पुरातन काळामध्ये ज्या आपल्याला आर्किटेक्चरचा कशा प्रकारे प्रभावी वापर केला गेला होता हे पाहण्यासाठी तिथे जा. मोठ्या प्रमाणावरती सिक्युरिटी तिथे आहे, पोलिसांचं संचालन तिथे असते. लेडीजला आतमध्ये जाताना दुपट्टा हा कंपल्सरी घ्यायला लागतो, त्याशिवाय आतमध्ये प्रवेश दिला जात नाही. मित्रांनो, अगदी चारमिनारच्या जवळ भाग्यलक्ष्मी देवीचं मंदिर आहे आणि इथे आम्ही गेलो तेव्हा आमचं सुद्धा भाग्य उजळून आलं. मित्रांनो, आम्हाला आरतीमध्ये सहभागी होण्याचा मान मिळाला आणि आम्ही चला भाग्यशाली समजतो. परंतु मित्रांनो, हे देखील आपण पाहणं गरजेचं आहे. हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक आहे.
मित्रांनो, इथे उपलब्ध असलेल्या सुंदर डिझाईन्स बॅग नक्की घ्या. अक्कल, सुरमा असे बऱ्याचशा गोष्टी आपल्याला इथे पाहायला मिळतील, परंतु नक्की घ्यायला विसरू नका. त्याचप्रमाणे मित्रांनो, इथे संध्याकाळचं वेळी विलक्षण असं अद्भुत सौंदर्य आपल्याला इथे पाहायला मिळेल. जसं पान, ड्रायफ्रूट आणि स्पायसेस हे प्रसिद्ध आहे. मिरची, दालचिनी, लवंग हे आपल्याला इथे रोजच्या गरजेच्या वस्तू आहेत. काजू, अंजीर, खजूर, सुकामेवा आपल्याला इथे घ्यायला विसरू नका. आपल्याला एखादा व्यवसाय सुरू करायचा असेल तर सुलतान बाजारला नक्की मित्रांनो भेट. मित्रांनो, इथे असणारी मदिना बिल्डिंग आहे, जी चारमिनारच्या जवळच आहे. समृद्ध असा याचा इतिहास आहे. शहारान मार्केटमध्ये बुरके, आबाया या गोष्टी मिळतात, त्याला आबाया बाजार असे देखील म्हटले जाते.